चांगलं करा, चांगलं बोला, चांगले विचार करा, हेच आहे खऱ्या कर्मयोगाचं रहस्य. नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत खरं कर्म म्हणजे काय आणि ते आपल्या जीवनावर कसा परिणाम करतं, त्यामागची एक कथाही मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. कर्म म्हणजे फक्त पूजा, दान किंवा चांगलं बोलणं नाही. कर्म म्हणजे आपल्या विचारांपासून ते केलेलं कृत्य. आपण जे काही करतो ते चांगलं असो वा वाईट, त्याचं बी आपल्या कर्मात रुजत असतं. जेव्हा कोणी आपल्यावर रागावतो तेव्हा आपली खरी परीक्षा असते बरं. आपण शांत राहून प्रेमाने समजून घेणं आणि समजून घेऊन त्यांना बोललं तरच आपलं कर्म उजळत असते. कारण रागावर राग देणं म्हणजे अंधारात अंधार पसरवणं होय, पण रागावर संयमाने उत्तर देणं म्हणजे दिवा पेटवणं होय. जेव्हा आपण कोणतंही चांगलं काम मनापासून करतो त्याचं फळ आपल्यालाच त्वरित मिळते असे नाही, पण त्याचं फळ हे नक्की आपल्याला मिळत असते. ते फळ कधी आपल्याला शांतीच्या रूपात मिळते तर कधी ते संधीच्या रूपात मिळते आणि कधी एखाद्या अडचणीतून सुटकेच्या रूपातही ते फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपले कर्म हे चांगलेच असायला हवे. आपण कर्म म्हणजे काय यावर एक कथा बघूयात. एकदा एक राजा हत्तीवर बसून आपल्या राज्यात निरीक्षण करण्यास फिरत होता. फिरता फिरता तो एका गावातील दुकानदारासमोर थांबला. राजाने प्रधानाला बोलावले आणि म्हणाला, का कोण जाणे, मी या दुकानदाराला पूर्वी कधी पाहिले नाही, त्याला ओळखत पण नाही, पण मला या दुकानदाराला फाशी द्यावी असे वाटत आहे. प्रधान बुचकळ्यात पडला. तो काही बोलण्याच्या अगोदरच राजा तिथून पुढे निघाला. प्रधान विचारात पडला. त्यानं ते दुकान पाहून ठेवले व तो राजा मागे निघाला. दुसऱ्या दिवशी प्रधान त्या दुकानात साध्या वेशात पोहोचला. दुकानात दुकानदाराशिवाय कोणीच नव्हते. आजूबाजूला चौकशी करता तो चंदनाचा व्यापारी असल्याचे समजले. तो दुकानात गेला. त्याच्याकडे सुवर्णवर्णाचे सुगंधी चंदन होते. मात्र कोणी खरीददार नसल्यामुळे मालक वैतागला होता. चौकशी करता कळले की लोक नुसते येतात, वास घेतात आणि साधा दरही न विचारता निघून जातात. रिकाम्या बसलेल्या दुकानदाराला बऱ्याच वेळा वाटे की किमान राजा तरी मरावा. तो मेला तर त्या आसमंतात दुसरा कोणी चंदनाचा व्यापारी नसल्याने राजाच्या अंत्यसंस्काराला ती चंदन मोठ्या प्रमाणात चंदन खरेदी करतील.
माल विकला जाईल, चार पैसे तरी मिळतील. प्रधानाला मग राजाला या अनोळखी व्यापाऱ्याला फाशी का द्यावी असे वाटले याचा उलगडा झाला. व्यापाऱ्याच्या मनातील राजाविषयीच्या वाईट विचारांच्या तरंगलहरींनी दूषित वातावरणात राजा आल्यावर राजाच्या मनात दुकानदाराला फाशी देण्याचे विचार उद्भवले होते. त्याने त्या दुकानदाराकडे थोडे चंदन खरेदी केले. दुकानदाराला बऱ्याच दिवसांनी गिऱ्हाईक मिळाल्याने आनंद झाला होता. प्रधान निघाला आणि राजदरबारात राजापुढे ते चंदन ठेवले. राजाने कागद उघडून चंदन पाहिले आणि त्याच्या सुवर्णवर्णाने आणि सुगंधाने मोहित झाला. त्याने प्रधानाला विचारले, कोठून आणले हे चंदन? प्रधानाने त्या व्यापाऱ्याचे नाव सांगितले. राजा म्हणाला, अरे, काल उगाच मला त्याला फाशी द्यावी वाटली होती. त्या व्यापाऱ्याला काही सुवर्ण मुद्रा देण्याचा आदेश दिला. राजा अधेमध्ये इतरांना अनमोल भेटी देण्यास चंदन खरेदी करू लागला. राजाच्या खरेदीने आनंदित व्यापाऱ्याच्या मनात आता राजा मरावा हे येईनासे झाले.
चांगल्या दर्जाचा चंदन व्यापारी म्हणून राजाचा तो मित्र झाला. आपल्या मनात इतरांविषयी चांगले विचार, दयाळूपणा आणला तर इतरांच्या मनातूनही चांगले विचार, चांगल्या भावना आपल्यापर्यंत येत असतात व आपला उत्कर्ष होत असतो. मग कर्म म्हणजे काय? अनेक जण म्हणाले आपले शब्द, आपली वृत्ती, आपली भावना, पण खरे हेच आहे की आपल्या मनात येणारे विचार हेच आपले खरे कर्म आहेत. त्याच्यामुळे आपण सदैव चांगले विचार ठेवले पाहिजेत. जसे आपण विचार करू तसं ही सृष्टी घडवत असते. म्हणूनच लक्षात ठेवा, आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि कोणालाही राग, द्वेष आणि कटुता मनात साठवून बोलू नका. कोणाबद्दलही अशी मनात साठवून ठेवू नका, कारण आपण जे करतो तेच आपल्याकडे परत येत असते. कर्मा बॅक यालाच म्हणतात. जर ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक दिवशी कर्माचा प्रकाश पसरत राहील. धन्यवाद.